नाही का ओळखपत्र घातलं नाही सांगा मला. तुम्ही ओळखपत्र का घातलं नाही?
तुम्हाला माहिती आहे, इथे ना दोन तीन तास
शिस्तभंगाची कारवाईची आता तरतूद केलेली आहे शासनाने, आम्हाला कशी ओळख पटणार?
सुबह से मैं डेटा निकालने के चक्कर में रही गई.
नाही ना. इकडे बघा, या साहेबांनी किती छान घातलेलं आहे, त्यांनी घातलेलं आहे. हा, ते लोकसेवक आहेत की नाहीत? हं? अशा लोकसेवकांचा खरं म्हटलं तर आम्हाला पण अभिमान वाटतो आणि ते नियमानुसार नियमांचं पालन सुद्धा करतात. तुम्ही का करत नाहीत?
मी इथलं नाही आहे, मी फक्त हे काम बघायला आलो.
मग मग शासकीय खुर्चीवरती बसलेत तुम्ही डायरेक्ट येऊन.
ह्याच्या इथं काम करायला मला जरा काम आहे पर्सनल.
हा, मग शासकीय खुर्चीवरती कसं बसलेत तुम्ही? हा, खाजगी आहेत तर.
खाजगी नाही, पण इथलंच आहे, एम एस सी बीतलंच आहे. ह्याच्या इथं काम करायला आहे, माझ्या ऑफिसला आहे.
हा, मग मग ओळखपत्र कुठं आहे तुम्ही एम एस सी बीचे तर? कुठल्या ऑफिसला?
हॅलो लखन.
नुसती उडवा उडवीची उत्तरं. साहेब, तुमचा परिचय?
मी करू शकतो.
मग तुमचं ओळखपत्र? मग तुमचं ओळखपत्र
ओळखपत्र आहे ना.
मग कधी घालणार ते? असं नाही ना, चुकीचं आहे ना. नियमांचं पालन करत नाहीत तुम्ही, बरोबर ना? सर आत येऊ? नमस्ते सर, मी आनंद पाटील, माहिती अधिकार कार्यकर्ता आणि पत्रकार. बरेच लोकसेवक असे दिसून येतात की ते ओळखपत्र परिधान करत नाहीत.
बरं बरं बरं
ह्यांच्यावरती शिस्तभंगाची का कारवाई केली जात नाही अद्यापपर्यंत? यापूर्वी सुद्धा मी देशमुख साहेब होते तेव्हा सुद्धा दोन पत्र दिलेले आहे.
बसा बसा बसा. बरं,
भागावरती सर्वसामान्य नागरिकांना दिसेल अशा ठिकाणी ते लावलं पाहिजे, दर्शनी भागावरती, बरोबर.
बरोबर बरोबर
मग ते बॅगेमध्ये ठेवून काय उपयोग त्याचा? आणि आता तरी शासनाने अशी तरतूद केलेली आहे की जो शा ओळखपत्र परिधान करत नाही त्याच्यावरती डायरेक्ट शिस्तभंगाची कारवाई केली पाहिजेत ना.
बरोबर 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 नाही आहे.
आता दोघं तिघं जण मला सापडलेत.
बरं, हां, आलं ना, बरं बरं, नाही ठीक आहे, मी करतो ते कंपल्सरी करू सर्वांना.
आईडी मेरा शायद छूट गया है, बैग में चेक कर रही थी, मैंने बैग चेंज किया.
नहीं नहीं, अभी देखो, मैं ये तो पहली बात तो गवर्नमेंट का रूल जी आर आया है, अगर किसी के पास I D नहीं है तो शिस्तभंग कार्रवाई होना है.
यस सर. हाँ, ओके सर.
हाँ, तो आज अभी वही सर ये बता रहे, अभी एक्चुअली हमारा ड्यूटी है, लेकिन एक जागरूक नागरिक बोल के वो हमको हाईलाइट कर रहे हैं.
हाँ, बराबर, वो तो हाँ,
एक्चुअली अपना गलती है. इसके बाद बिल्कुल मुझे कोई भी विदाउट आईडी दिखना नहीं चाहिए.
यस.
अगर दिखा तो मैं कुछ बोलूंगा नहीं, मैं कुछ बोलने वाला नहीं.
हाँ,
मैं वो उनका नाम और फोटो लिख के मैं शिस्तभंग का मरिकरण करने वाला हूँ.
नहीं वो सर, मुझे एक तो रिन्यू भी करने का है, वो मेरा पुराना है.
जो भी है आपके पास पुराना है तो अभी ये भी है. आता माझं पण आता माझा हा समजा बांद्र्याचा आहे, पण माझा नंबर आहे त्याच्यावरती सगळे आहे ना, आयडी इम्पॉर्टंट आहे.
हम्म, चलेगा नहीं रहता है, आज पता नहीं क्या वो मिसप्लेस हो गया वो.
ये अभी लास्ट चान्स है, इसके बाद मैं किसी को सुनने वाला नहीं हूँ.
Yes sir. Yes sir.
कारण लोक लोकांना मला उत्तर द्यायचं आहे ना.
बराबर, सॉरी सर.
तुम्ही म्हणता की मला हे नियम माहीत नाही, असं नसतं.
तुम्ही सांगू नाही शकत की मला माहित नाही.
तुम्ही जेव्हा ते बाईक किंवा काय ड्रायव्हिंग करता तुम्हाला सगळे नियम माहीतच पाहिजेत. असं नाही की मला ते परिपत्रक दिलंच पाहिजे माझ्या, असं नाही आहे. ते जी आर निघाला शासनाचा, सगळ्यांना टाकला की सगळ्यांना ती माहिती मिळाली.
आपण सर्वांनाच पत्र दिलेलं आहे याच्या आधी.
कधी दिले?
त्यांनी जेव्हा टाकलं होतं त्याच्या अगोदर पण
अच्छा, मागे.
हां, मग ते पत्र देऊन सुद्धा अंमलबजावणी होत नाही मग.
माझ्या भेटीला तर नाही मला आठवत
दिलेलं सर्वांना.
आणि असं आम्ही येतो मध्ये एक दोन एक दोन महिन्यातून.
नाही. आपलं तर पहिल्यांदा आपली पहिलीच भेट झाली.
आता आम्हाला काही टाइमपास करायचा आहे नाही.
माझ्या वेळी तर पहिल्यांदा भेट झाली आपली.
हा, मध्ये नाही आलं म्हणजे असं कुणाला छळायचं आपलं काम नाही ना
हो हो, पहिलं
नाही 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 तुमचं एकदम चांगलं, मी तुम्हाला तुम्हाला दोष देत नाही.
उगाच, म्हणजे कुठेतरी जायचं, कुणाला तरी दमदाटी करायचं, हे ते आपलं काही काम नाही.
तुमचं एकदम म्हणजे उलट हे आमची ड्युटी आहे. तुम्ही अलर्ट आम्हाला जागरूक करताय, चांगली गोष्ट आहे. ॲक्च्युली आमचंच काम आहे ते. मी आता चा मी चान्स देणार नाही. पहिली गोष्ट, तुम्ही तात्काळ ते मागचा रेफरन्स टाका, प्लस नवीन आता शासनाचं जी आरची प्रत जोडा आणि सगळ्यांना ॲक्नॉलेज करून दोन दिवसाच्या नंतर एकही माणूस ते I card नाही हा भाग वेगळा. ज्याच्याकडे नसेल ना, माझ्या सहीचं घ्या ना, जे परमनंट मिळेल तोपर्यंत.
हा, तुम्हाला काय बरोबर त्याला सुट्टाच.
पत्रक पत्रक काढलं तुम्ही, आदेश पाठवलं की आम्हाला ते पाठवा.
म्हणजे तुम्हाला तरी काही आढळणार नाही ते. लगेच लगेच आजच, आज कुठल्याही परिस्थितीमध्ये. ॲक्च्युली मागे तुम्ही सांगितलं होतं ते ग्रुपवर टाकला टाकला, मी मेसेज टाकला येऊ.
हो.
आज काढा लगेच.
पत्रकसाठी आम्ही येऊ घ्यायला त्याचं काय पाहायला की व्हॉट्सअपला
ते व्हॉट्सअपला पाठवतो तुम्हाला.
हां, नंबर आहे ना?
पाठवतात?
नंबर द्या तुमचा, तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवून देतो ना.
चालेल, नंबर घ्या वाटल्यास seven zero eight
द्या पत्र काढा, सगळ्यांना पत्र कळवा आणि ॲक्नॉलेज घ्या, सगळ्यांचं ॲक्नॉलेजमेंट घ्या.
हो येस.
seven zero eight double three one double five double eight.
Seven zero eight double three one double five double eight.
हो, अनंत पाटील असं.